पूर्ण दोन दिवसामध्ये तुमचं बऱ्याच जणांनी कौतुक केलं, तुमच्या कार्याचं अ, मूल्यमापन केलं, काहींनी शुभेच्छा दिल्या, काहींनी अशी मागणी केली की तुम्ही दिल्लीला जावं. ग्रामीण भागातल्या अनेक कर्मचाऱ्यांना एस सी एस टीना सुविधा नाहीत असा एक अ, सूर होता आजच्या म्हणजे संपूर्ण भाषणांमध्ये. अ, सरकारी पातळीवरनं अनेकदा सिस्टीम हँग होणं किंवा पेज do not display आणि मग तो रोष कर्मचाऱ्यांवरती जनता काढते, तिथे भांडणं होतं. साईबाबांच्या पावनभूमीमध्ये दोन दिवस पोस्टल कर्मचाऱ्यांचं एस सी एस टी ची कॉन्फरन्स झाली. नेमकं विचारूयात, राज्याचे एक तडाखेबाज नेते कार्यकर्ते आपल्याबरोबर आहेत, अ, ज- अ, जयराजजी जाधव साहेब. अ, जयराजजी जाधव साहेब, नेमकं दोन दिवसात अ, काय नेमकं अ, ठराव झाले?
आजची सर्कल कार्यकारिणी महासभा ही एक सहा महिन्याचा आढावा घेणारी बैठक असते. म्हणजे टपाल खात्यातील मागासवर्गीय कर्मचाऱ्यांवरती अन्याय, अत्याचार, त्यांचं प्रमोशन आणि इतर अनेक गोष्टीवरती याचा उहापोह होत असतो. काल दिवसभर या सगळ्या गोष्टीचा उहापोह झाला. जवळपास चाळीस ते पंचेचाळीस डिव्हिजन या सी डब्ल्यू सीमध्ये यांनी सहभाग घेतला आणि आपल्या विभागातील जे प्रश्न आहेत, जे जे मूळ प्रश्न आहेत, त्या मूळ प्रश्नावरती त्यांनी आपली व्यथा मांडली आणि त्याच्यावरती सोल्युशन करण्याचं काम ही सी डब्ल्यू सी करत असते. आणि दुसऱ्या दिवशी ओपन सेशन असतं, म्हणजे खुला सत्र असतं. त्या खुल्या सत्रामध्ये आमचे सगळे हाय प्रोफाईल अधिकारी येत असतात आणि ते हाय प्रोफाईल अधिकाऱ्यांसमोर तो सगळा डाटा दिला जातो, सुपूर्द केला जातो. आणि तो डाटा सुपूर्द केल्यानंतर त्यांना सांगितलं जातं, आमच्या महाराष्ट्रातल्या या मागासवर्गीय कर्मचाऱ्यांवरती असे असे अन्याय अत्याचार होत असतात, त्यांच्यावरती कुठं कुठं डिस्क्रिमिनेशन होत असतं, त्या सगळ्या गोष्टीचं त्यांना सांगितलं जातं. आणि त्यांच्या पुढे ती व्यथा, इथल्या लोकांनी जी व्यथा मांडली, इथल्या कर्मचाऱ्यांची व्यथा मांडली, इथल्या डिव्हिजन सेक्रेटरीची व्यथा मांडली, ती व्यथा त्यांच्या पुढे सांगितली जाते आणि त्याचं सोल्युशन केलं जातं. हा मूळ उद्देश असतो.
अच्छा, नेमकं मग या दोन दिवसाच्या या चर्चासत्राचं फलित काय, प्रामुख्याने कोणत्या प्रकारच्या अडचणी समस्या मांडण्यात आल्या?
नाही नाही फलित याचा तर आजच्या कार्य फलितच हेच असतं की खेड्यापाड्यातला जो वर्ग आहे त्या वर्गातला छोट्या माणसावरती, शेवटच्या माणसावरती अन्याय होत असतो, तो कोणाकडे जाणार आहे? तो ह्या माध्यमातून तो एकत्र येत असतो आणि एकत्र आल्यानंतर त्याची व्यथा तो ज्यावेळेस इथे मांडतो, तो सांगतो, त्यावेळेस त्याच्या त्या व्यथेला वाचा फोडण्याचं काम इथली ही सर्कल कार्यकारिणी करते. इथले आमचे जे सर्कलचे जे सगळे सभासद आहेत आणि डिव्हिजनल सेक्रेटरी, जवळपास पंचेचाळीस ते पन्नास डिव्हिजनल सेक्रेटरी आणि तेहतीस लोकांची सर्कल कार्यकारिणी आहे. आणि त्याचबरोबर मग जे लोक आलेले ते सगळे हे खेड्यापाड्यातले जे लोक आहेत ते थोडं त्याच त्याच उद्देशाने आलेले असतात की आपल्या व्यथा इथं मांडल्या जाव्या, आपल्या व्यथांना आधार मिळाला जावा. आणि या निमित्तानं एवढ्या हाय प्रोफाईल अधिकाऱ्यांसमोर ज्यावेळेस आपण हे सगळं बोलत असतो ते ते याची ते याची डोळ्यात ते सगळं बघत असतात आणि त्या निमित्ताने त्यांच्या एक त्यांचं मनोबल वाढतं, त्या खेड्यापाड्यातल्या कर्मचाऱ्यांचं मनोबल वाढतं. याचा मूळ उद्देश असतो की त्यांचं मनोबल वाढलं वाढलं जावं आणि त्याच्यावरती अन्याय अत्याचार करणारे लोक असतील त्यांनाही कळलं जावं की नाही, यांच्या मागे एवढी मोठी शक्ती उभी आहे, एवढे मोठे लोक उभे आहेत, एवढे मोठे अधिकारी उभे आहेत, हा फरक पडतो. अधिकाऱ्यांचा हे आपल्या या सगळ्या प्रक्रियेला फुल सपोर्ट असतो. आपण जे काय करतोय आणि आपण कुठलीही गोष्ट घटनाबाह्य करत नाही, घटनेच्या चौकटीत राहूनच आपण काम करतो. बाबासाहेबांचे आपण अनुयायी आहोत, फुल्यांचे अनुयायी आहोत, शिवाजी महाराजांचे अनुयायी आहोत, त्यामुळे त्यांच्या नावाला कुठे दगा लागणार नाही, त्यांच्या विचारांना कुठे ठेच पोचणार नाही, हे आपलं मूळ उद्देश आहे. आणि इथल्या सगळ्या वर्गाला आता आपण जर एस सी एस टीचं नाव बॅनर एस सी एस टी असेल तर आपल्याबरोबर आज ओबीसी समाजातले लोक आहेत, इवन दो मराठा समाजातले लोक आहेत, इवन दो ब्राह्मण समाजातले लोक आहेत, ज्यांच्यावरती अन्याय होतो होतोय पण त्यांचं म्हणणं कोणी ऐकत नाही, त्यांच्याही विचारांना आपण वाचा फोडण्याचं काम करतोय या निमित्ताने.
अ, पूर्ण दोन दिवसामध्ये तुमचं बऱ्याच जणांनी कौतुक केलं, तुमच्या कार्याचं अ, मूल्यमापन केलं, काहींनी शुभेच्छा दिल्या, काहींनी अशी मागणी केली की तुम्ही दिल्लीला जावं.
<laughs> नाही, प्रत्येकाच्या त्यांचे त्यांचे विचार आहेत, मी काय बोलू शकत नाही. शेवटी ही सिस्टीम आहे, एक डेकोरम असतो. माझे सेक्रेटरी जनरल तुमच्या समोर स्टेजवरती होते. आता ठीक आहे, देशातल्या लोकांना काय वाटतं त्यांचा भाग आहे. मी तर असा विचार करत नाही, मी विचार फक्त माझ्या लोकांसाठी करतो महाराष्ट्रातला, आणि शेवटच्या वर्गाला कुठेतरी न्याय मिळावा हा माझा उद्देश असतो. त्यांनी ठरवलं तर बघतील ते, मी काय बोलू शकत नाही याच्यावर, याच्यावरती मी बोलणं बरोबर उचित नाही वाटणार.
आजच्या कार्यक्रमामध्ये बाबासाहेबांचं पूजन करताना तुम्ही महिलांना प्राधान्य दिल्याचं पाहायला भेटलं.
अगदी बरोबर आहे आणि खूप चांगला प्रश्न केला तुम्ही, कारण ज्या महिला एवढ्या मोठ्या संख्येने महिला आल्यात, आपण सगळे पुरुषी विचारधारेची मंडळी आपण नेहमी पुढे असतो, पण त्या महिलांना जी शेवटची महिला बसली, सावित्रीची महिला आहे ती, फुल्यांची महिला आहे ती, बाबासाहेबांची महिला आहे, तिला आपण हा प्लॅटफॉर्म दिला पाहिजे. त्यांना मुद्दामून पुढे यासाठी बोलवलं की आपण स्त्री पुरुष सत्ताक याच्यामध्ये आपण स्त्रीला प्राधान्य द्यायला हवं या विचाराचा मी आहे, कारण मी त्या बाबासाहेबांच्या फुल्यांच्या विचारातून आलेलो आहे. त्यामुळे तो उद्देश होता की त्या महिलांना पुढे आणलं, त्यांना थोडं त्यांनाही बरं वाटलं, आम्हाला कुठलं तरी स्पेस दिली जाते. त्याच्यामुळे आपण काय करतो जनरली, आपण पुरुष, आपण सगळेच पुरुष आहोत, आपण फक्त आपल्याबद्दल विचार करतो, हा उद्देश होता. बाकी त्यातला असं विशेष काय नाही.
अ, ग्रामीण भागातल्या अनेक कर्मचाऱ्यांना एस सी एस टीना सुविधा नाहीत असा एक अ, सूर होता आजच्या म्हणजे संपूर्ण भाषणांमध्ये. अ, सरकारी पातळीवरनं अनेकदा सिस्टीम हँग होणं किंवा पेज do not display आणि मग तो रोष कर्मचाऱ्यांवरती जनता काढते, तिथे भांडणं होतात, याकडे कसं बघता?
कसं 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 असतं माहिती आहे का, एक आता आम्ही जे नवीन टू पॉईंट झिरो नवीन सिस्टीम लॉन्च केली, म्हणजे लोकांना चांगल्यात चांगली सेवा मिळावी हा टपाल प्रशासनाचा, अखिल भारतीय टपाल प्रशासनाचा उद्देश आहे. नवीन सिस्टीम असल्यामुळे थोडासा तो भाग आहे, त्रास होतो मान्य आहे, पण वरचे अधिकारी त्या पद्धतीनं ते सिस्टीम चांगल्या पद्धतीने सुधारली जावी हा ते प्रयत्न करतात. ते काही असं नाही त्यांचा उद्देश लोकांना त्रास व्हावा, याचा फटका लोकांना होतोय मान्य आहे, आमच्या कर्मचाऱ्यांना होतोय, कारण शेवटी लोकांना फेस आमच्या कर्मचाऱ्यांना त्या लोकांना फेस फेस द्यावं लागतं, करावं लागतं. त्यामुळं वरचे अधिकारी हे सकारात्मक आहेत, करू इच्छित आहेत. कधी कधी होत असतं, एवढं मोठं एक एक लाख पंचावन्न हजार आमचे पोस्ट ऑफिसेस आहेत, सोपी सोपी गोष्ट नाही, एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर अख्ख्या देशामध्ये कुठलंच नाहीये, त्यामुळं स्वाभाविक आहे एवढं मोठे इन्फ्रास्ट्रक्चर असताना थोडंफार इकडं तिकडं होत आहे, मान्य आहे. तुमच्या मताशी मी शंभर टक्के सहमत आहे, मी तुमच्यातलाच आहे. काय
अ, साईबाबांच्या पुण्यभूमीत आलात, इतका यशस्वी कार्यक्रम झालाय, शेवटचं नेमकं काय सांगा?
उद्देश हा होता माझा या शिर्डीमध्ये सी डब्ल्यू सी घेण्याचा की अनेक मंडळी जी आहेत ती अशी येत नाहीत, म्हणजे साईबाबाची ही पवित्र भूमी आहे असं कोणी काही बघायला येत नाही किंवा दर्शनाला येत नाही. या निमित्ताने आल्यानंतर ते लोक जातील, असंच भेटत जातील. काही लोक आमची फॅमिली पण आलेली आहेत, त्यांनी यावं आणि जे श्रद्धाळू लोक आहेत, ज्यांना श्रद्धा आहे त्यांनी जाऊन ते जावं, दर्शन घ्यावं.
दर्शन घ्यावं.
आमचा उद्देश तोच आहे, बाकी उद्देश काय नाही.
तर हे होते राज्याचे नेते जयराज अ, जाधव साहेब. त्यांनी त्यांच्या संपूर्ण या कारकिर्दीचा आढावा घेताना अनेकांनी त्यांचं कौतुक केलंय. काहींनी तर थेट त्यांना आंबेडकरांनंतर जयराज अ, साहेब अशी उपमा दिली. खऱ्या अर्थाने ते सुट्टीच्या काळातही घरी नसतात, जिल्हाभर नव्हे राज्यामध्ये त्यांचे दौरे असतात. अशा या त्यांच्या कामकाजाला GodfatheR मीडियाच्या देखील शुभेच्छा. धन्यवाद.